नमस्कार मित्रांनो, मी शंकर नरहरी देशमुख, Prernecha sagar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, यावर्षी म्हणजे आज 20 नोव्हेंबर 2025, विषय आहे आंब्याचे नवती निघालेली आहे आणि त्याच्यावर नवतीवर काय फवारावे किंवा नवती निघाल्यामुळं मोहर येईल का? मित्रांनो, साहजिकच आपल्याला शंका येते. यावर्षी खूप पाऊस झाला, मुळी वापशात नव्हती आणि 25 ते 30 दिवस सतत ढगाळ वातावरण असल्यामुळे पानाला सूर्यप्रकाश लागला नाही आणि सूर्यप्रकाशाशिवाय पानातून अन्न तयार होत नाही आणि ती अन्न खोडाला मिळत नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही शंका आहे आपल्याला. आणखी आता मोहर निघायला कुठं तर चालू झालेला आहे, पण मोहर फुल निघल की नाही ही केशर आंब्याचा विषय आहे. गावरान आंबा आला काय नाही आला काय त्याचा काय नाही. पण मित्रांनो, मग आता ह्याच्यावर काय उपाय करावा, काय फवारावं, सगळ्यालाच आता ह्याची चिंता लागलेली आहे आंबा बागायतदाराला. मित्रांनो, आपण म्हणतो 05234 आणि बोरान घेतल्यानं मोहर निघेल, पण असंही करावं लागेल शेतकरी मित्रांनो, सगळेच दुय्यम अन्न आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये, दुय्यम अन्न आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये लक्षात घ्या, सगळेच सूक्ष्म अन्न, दुय्यम अन्न द्रव्ये आणि एन एन नाही PK स्फुरद, जास्त स्फुरदचा वापर व्हावा, स्फुरद आणि पोटॅश. तर शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी काय करावं लागेल, एक तर पाण्याला ताण द्यावाच लागेल आणि 30% मोहर निघेपर्यंत आपल्याला पाणी देता येणार नाही. पाणी द्यायची गडबड जर केली तर मग आणखीन नव्हती येईल. तर शेतकरी मित्रांनो, खरंच मोहर निघण्यासाठी काय करावं लागेल हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो.
अशी आता आंब्याची बाग आहे समजा. तर आता लक्षात राहू द्या, मी उपाय सांगणार आहे. मोहर निघण्यासाठी, आंब्याला मोहर निघण्यासाठी उपाय सांगणार आहे. 100 लिटर पाण्यासाठी 05234 प्रति लिटर पाण्याला म्हणण्यापेक्षा 100 लिटर पाण्याला 05234 पहिली फवारणी घेतलेली असली तुम्ही तरी 5 दिवसानं 4 दिवसानं दुसरी फवारणी घेऊ शकता. आणि 05234च्या सोबत काय घ्यायचं ती तुम्हाला मी आता सांगणार आहे. 05234 100 लिटर पाण्यासाठी 500 ग्रॅम प्लस झिंक 1 ग्रॅम, 100 gram, sorry, 100 litre पाण्यासाठी झिंक 100 ग्रॅम, फेरस 100 ग्रॅम, boron 2 gram, magnesium 3 gram आणि कॅल्शियम नायट्रेट 3 ग्रॅम. अशा जर तुम्ही 8-8 दिवसाच्या अंतरानं फवारण्या केल्या तर मात्र आपल्याला याच्यात यश येण्याची शक्यता आहे. तर लक्षात राहू द्या, 100 लिटर पाण्यासाठी झिंक 100 ग्रॅम, फेरस 100 ग्रॅम, boron 200 gram, magnesium 300 gram आणि कॅल्शियम नायट्रेट 300 ग्रॅम प्लस 05234 हे घ्यायचं आहे 500 ग्रॅम. आणि त्याचबरोबर कुठं जर कीड असेल, पानाला काय करपा असेल, त्याच्यासाठी कीटकनाशकसुद्धा घेणं गरजेचं आहे. तर ते घेण्यासाठी तुम्ही ब्ल्यू कॉपरच्या सोबत आडमायर घेऊ शकता. ब्ल्यू कॉपर प्रति लिटर पाण्याला 2.5 ग्रॅम प्लस आडमायर 100 लिटर पाण्याला 30 ग्रॅम. अशा पद्धतीने जर स्प्रे केला तर नक्कीच आपल्याला मोहर येण्यास मदत होईल. आजचा विषय एवढाच होता. आपण सगळेजणच म्हणतो 05234 आणि बोरान घेतल्यानं मोहर निघेल, पण सगळंच सूक्ष्म दुय्यम अन्नद्रव्ये ही जर आपण घेतली तर नक्कीच मोहर निघायला मदत होईल. Thank you. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझा नंबर आहे, कुणाला काही प्रश्न विचारायचे असतील माझा नंबर आहे 9623253873. पुन्हा एकदा माझा नंबर घ्या, 9623253873. Thank you.